नाद शेतीचा नाद बैलांचा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. आज तीनशे चौऱ्याण्णव्या जयंती. त्या जयंतीनिमित्त मी आज छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतो. आता आम्ही पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होतो, त्यांना हार घालतो. त्याच्यानंतर हा जो मुलगा आहे, पाचच वर्षाचा मुलगा आहे, त्याचं नाव आहे हर्षवर्धन भोसले. हा दोन शब्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी बोलणार आहे. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हार घाला आपण पहिल्यांदा. हळदी कुंकू फुलं वाहा. तू पण वाहा. फुलं वाहा. हळदी कुंकू वाहा. पाया पडा. तांदूळ वाहा.
तेच ना, तेलाचं घावत नव्हतं ना सकाळी, त्या चुलीच्या आत पडलं होतं ते. नाही तेलाचं.
पाया पडा. जय भवानी.
जय शिवाजी.
आता हा मुलगा तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी दोन शब्द तर बोलणार आहे, थोडं भाषण करणार आहे, तर तुम्ही ऐकून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. बाळा बोल. कर सुरुवात.
आज एकोणीस फेब्रुवारी हाच तो सोनेरी क्षण, ज्या दिवशी माझ्या राजानं आपल्या आपल्या या मायभूमीत सोळाशे तीस साली जन्म घेतला. आज सांगताना जेवढा आनंद होत आहे तेवढाच वाईटही वाटत आहे. आज आपण ज्या राजाची जयंती साजरी करतोय त्याच राजाच्या जन्मतारखेला आज त्यानंच निर्माण केलेल्या स्वराज्यात आज त्याचेच मावळे एकमेकांच्या विरोधात गेले. आपल्या राजाने आपल्यासाठी काय केलं हे मला नव्याने सांगायची काही गरज नाही, ते आपण जन्माला आल्यापासूनच चालते. काय सांगू आता माझ्या राजाविषयी, सांगाल तेवढा कमीच आहे हो. सांगा ना कसा होता माझा राजा, सांगा की कसा होता माझा राजा. कपाळी चंद्रकोर, गळ्यात कवड्याच्या माळा, माथ्यावर जिरे टोप, कानात बाळी. माझा राजा हा असा नसून माझा राजा स्त्रीचा सन्मान करणारा, गरीब जनतेला आपल्या लेकरासारखी वागणूक देणारा, आपल्या मावळ्यांच्या मांडीला मांडी लावून चटणी भाकर खाणारा माझा राजा होता. आता आपण त्याच राजाच्या नावाखाली अनेक रीती परंपरा अजूनच पाहतोय. काही वीर शूरवीर त्यांच्या पराक्रमावर आक्षेप घेऊ पाहत आहेत. सांगताना लय वाईट वाटते, सांगताना लय वाईट वाटते. ज्या राजाच्या दरबारात कधीही जातीभेद मानला गेला नाही, त्याच राजाच्या दरबारात आत्यानं निर्माण केलेल्या स्वराज्यात आत्याचेच मावळे जातीपातीवरून एकमेकांच्या जीवावर उठलेत. सांगताना लय वाईट वाटते, खरंच लय वाईट वाटते. माझी आजी नेहमी म्हणती, चांगली माणसं स्वर्गात जातात आणि आपल्या स्वर्गात पाहत असतात. हे जर खरं असेल ना, तर माझा राजा पण असाच आपल्या स्वर्गात पाहत असेल ना, तर त्या रक्ताचा पात वाहून निर्माण केलेल्या स्वराज्याची आजची परिस्थिती काय झाली आहे? माझा राजा नक्कीच म्हणत असेल, नक्कीच म्हणत असेल, सगळं व्यर्थ गेलं म्हणजे सगळं व्यर्थ. काय वाटेल माझ्या राजाला? आज माझ्या राज्यात माझ्या मावळ्यांनी माझं दोनशे बारा फुटाचं स्मारक उभं केलं. समजावा जाऊन भटजी, समजावा. दोनशे बारा फुटाच्या स्मारकानं शिवाजी कधीच कोणाला कळला नाही. जर हा महाराष्ट्रातील माझे मावळे पुन्हा एकत्र येतील व पुन्हा गुरु गोविंदांना आणतील, तेव्हा कुठे खऱ्या अर्थानं अम्माचा प्रतिबिंब सर्व मावळ्यांच्या दिसेल. एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवाजी.
जय भवानी. चल बस.